म्हणून आम्हाला एकदम स्वच्छता म्हणजे एवढी सगळं महानगरपालिकेने सगळं कामं केलेले आहे. सगळं सांगितलं त्यांनी की एवढ्या वर्ष 80-90 वर्षापासून आम्ही इथं नाका होता आणि नाक्यावरती सगळे स्वच्छता आम्हाला आता असं वाटायला लागलं की एकदम चांगलं गार्डनसारखं एकदम म्हणजे स्वच्छता म्हणजे सुरक्षा म्हणजे ही सगळ्यांची आपली प्रगती चांगली व्हावा म्हणून ही आपल्याला सगळ्यांना सांगू शकतो की बा घाण वगैरे काही करायचं नाही, थुकायचं नाही वगैरे बाकी वगैरे सगळं म्हणजे हे एवढं जेवढं सुंदर काम केलं आहे तर असं सगळ्यांच्या यांच्या वतीनं झालं, महानगरपालिकेत सगळ्यांनी करून घेतलेलं आहे आणि याने अजून परत सगळं केलं तर खूप छान काम होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शॉपच्या समोर काही बेवडे, काही दारुडे दारू पिऊन इथे बसायचे, पण तुम्ही नवीन उपक्रम महापालिकेने केलेला आहे. त्याच कट्ट्यावर एक नवीन वृक्षारोपण करून एक आदर्श निर्माण केलेला आहे. नेमका काय उद्देश आणि काय सांगा?
माननीय आयुक्त महोदया यांचे पहिल्यापासूनच निर्देश आहे की शहर सुंदर करण्यासाठी जे काही आपल्याला चांगल्या काही गोष्टी करता येतील तर करा. मग त्या पद्धतीने मी आज म्हटलं एक प्रयत्न करून तरी बघूया नागरिकांची साथ आपल्याला मिळते की नाही मिळते. मग त्या उद्देशाने मी आज हे जे पाटकर पादा हे आपलं ब्रिजच्या खाली, पाटकर प्लाझाच्या खाली तिथे ब्रिज जो आहे, डिवायडर आहे, तो अगदी सुशोभित करण्यात आलेला आहे. पहिलं एक ट्रायल बेसिसवर मी केलंय, म्हटलं आता याच्यावर कोणाचे काय नागरिकांच्या तक्रारी येत आहेत किंवा काय येत आहेत किंवा सहकार्य मिळत आहे की प्रोत्साहन मिळत आहे, तर इथे आणखीन चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळालं याचा मला खूप आनंद वाटलेला आहे. आणि आयुक्त मॅडमला पण ही कल्पना खूप छान प्रकारे आवडलेली आहे. आणि मी आयुक्त मॅडमने मला जसं ॲप्रिशिएट केलेलं आहे की चांगलं काम आहे, तर त्याप्रमाणे मी आणखीन जोराने आणि जोमाने काम सुशोभित करण्याचं आणखीन चांगल्या प्रकारे काम करणार आहे. आणि हे माझ्या स्टाफला पण सांगितलेलं आहे. आणि हे दुकानदार जे आहेत, या प्रत्येक दुकानदार आहेत त्यांनी हा प्रत्येक डिवायडर वाटून घेतलेला आहे की ज्याने प्रत्येकाने आपला आपला डिवायडर एकदम स्वच्छ करायचं आहे, रंगरंगोटी करायची आहे, पर्यावरण म्हणजे झाडं लावायची आहे आणि शिवाय त्याला पाणी सुद्धा टाकायचं आहे. ते जिवंत राहिले तरच ते सौंदर्य दिसून येणार आहे ना, तरच ते सुशोभित दिसणार आहे. अशा दृष्टिकोनातून हा पर्यावरणाचा एक छोटासा माझा खारीचा वाटा समजून मी हे कार्य करायला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.